यावर्षी मित्रांनो तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा सण हा स्वच्छता, सात्विकता आणि प्रतीक पवित्रतेचे प्रतीक आहे. नवरात्रीच्या नऊ नऊ दिवसात अनेक जणांच्या घरात घट बसलेले असतात, देवी विराजमान झालेली असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीची मनोभावे पूजा, आराधना आणि सेवा करत असते. पण या सर्व गोष्टी करत असताना कळत न कळत आपल्या हातून काहीतरी चुका घडत असतात की ज्यामुळे आपल्याला नवरात्रीमध्ये केलेल्या सेवेचा आणि व्रताचं फळ मिळू शकत नाही. त्यामुळे नवरात्रीच्या या नऊ दिवसात आपल्याला कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत, कोणत्या नियमांचे पालन करावे. नवरात्रीच्या या दिवसात काही नियमांचं आणि संयमांचं पालन करणे अतिशय महत्त्वाचे आहे. कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्तिभावाने पूजा, आराधना, सेवा करतो त्याच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. आणि काही कामे अशी पण आहेत की जी नवरात्रीमध्ये आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत. जर तुम्ही या नियमांचे पालन तर केलं तर तुम्ही केलेल्या व्रताचं, केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल आणि तुमचे व्रत देखील पूर्ण होईल. तर अशी सर्व माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. अश्विन शुक्ल प्र प्रतिपदेपासून अनेक जण आपापल्या घरामध्ये आपल्या परंपरेनुसार घटस्थापना करतात आणि आपण सर्वजण या नऊ दिवसांच्या दरम्यान आपल्याला यथाशक्तीनुसार देवीची पूजा, आराधना आणि सेवा करत असतो. मग त्यामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल, अखंड दिव्यामध्ये तेल घालायचं असेल किंवा देवीच्या मंत्राचा जप करायचा असेल, अशा काही ना काही सेवा आपल्या चालू असतात. त्याचबरोबर रोजची आरती, नैवेद्य, माळ अशा सेवा आपण करत असतो. त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या या दिवसांमध्ये तरी आपल्याला काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीत. नवरात्रीमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य सांगितलेला आहे. त्यामुळे नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपण चुकूनही काळी कपडे घालायचे नाहीत. त्यानंतर दुसरा नियम म्हणजे नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते, अखंड दिवा प्रज्वलित केला असतो, साक्षात देवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात का होईना वास करत असते. तर या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घरातील वातावरण मंगलमय ठेवायचे आहे. म्हणजे या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये चुकूनही भांडण, तंटा, कटकटी, वादविवाद, अपशब्द बोलणे, शिवाशाप देणे आवश्यक टाळावे किंवा इतरांशी खोटे बोलणे, वाद घालणे, रागवणे, एकमेकांवरती चिडणे या गोष्टी आपण या दिवसांमध्ये शक्यतो टाळाव्यात. कारण नवरात्रीचे नऊ दिवस अतिशय पवित्र आणि सात्विक असतात. त्यामुळे या दिवसांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त देवीची सेवा, पूजा करायची आहे. चुकूनही आपण आपल्या घरातील वातावरण बिघडू देऊ नये, कारण आपण इकडे देवीची सेवा करत असतो आणि तिकडे आपण असं काही कृत्य केलं तर आपल्याला केलेल्या सेवेचे फळ मिळणार नाही. त्यामुळे अशा गोष्टी आपण शक्यतो टाळाव्यात.
या दिवसांमध्ये, कारण देवीला स्वच्छतेबरोबरच शांततासुद्धा तितकीच प्रिय आहे. त्यामुळे या दिवसांमध्ये तरी तुम्हाला या गोष्टींचा, या नियमांचे पालन आवश्यक करावं लागेल. पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्या दारामध्ये कोणीही गाय, कुत्री, मांजर असे कोणी आले तर आपण त्यांना थोडे का होईना काहीतरी खायला द्यावं किंवा कोणी भिक्षुक जरी आले असतील तरीही त्यांना आपण रिकाम्या हाताने पाठवू नये. थोडे धान्य तरी आपण त्यांना नक्की द्यावे. किंवा मग एखादी अनोळखी व्यक्ती आली असेल तर त्यामध्ये जर सवाष्ण असेल, कुमारिका असेल तर त्यांनासुद्धा काही ना काही द्यायचं आहे. मग ते तुम्ही एखादं फळ देऊ शकता, दूध, चहा, पाणी किंवा किमान हातावर थोडीशी साखर तरी अवश्य द्यावी. कारण या दिवसांमध्ये देवी सर्वत्र वास करत असते आणि देवी कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे नऊ दिवसात आपल्याला कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. त्यातल्या त्यात एखादी सुवासिन स्त्री असली तर तिला पण हळदी कुंकू लावून हातावर थोडीशी साखर द्यावी. तर हे सर्व सुद्धा नियम तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. मित्रांनो, घटस्थापना म्हणजे आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, आपण कुळाचार करत असतो आणि त्यामुळे काही नियम पाळणे हे आपल्याला गरजेचं आहे. तसेच या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दाढी करू नये, नखे कापू नये, केस कापू नये, लिंबू कापू नये असे सांगितलं जातं. पुरुषांना दाढी करायची असेल, नखे कापायचे असतील आणि स्त्रियांना पण केस कापायचे असतील, नखे कापायचे असतील तर ते आपण एकतर नवरात्रीच्या आधी करू शकतो, पण नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपल्याला अशा गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत. अशा गोष्टी जर आपण नवरात्रीच्या आधी केल्या तर पुढच्या नऊ दिवसांमध्ये तरी तुम्हाला अशा गोष्टींची आवश्यकता भासणार नाही किंवा मग नवरात्री झाल्यानंतर या गोष्टी कराव्यात. त्यानंतर म्हणजे पुढचा नियम असा आहे की नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्या घरात घटस्थापना केलेली असते, घट बसलेले असतात आणि अनेक स्त्रिया घट बसल्यावरती किंवा घट बसण्याच्या अगोदर अडचण येते आणि जर घटस्थापना केल्यावर दोन तीन माळी झाल्यावर अडचण आली तर घरातल्या कोणालाही घटाची पूजा आणि घटाला माळ पाणी करायला सांगावे. तुम्ही मात्र शक्यतो तिथे कुठेही स्पर्श करू नये, कारण देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरात कोणीही पुरुष असेल किंवा एखादी व्यक्ती असेल त्यांनी पण घटाची रोजची पूजा आणि घटाला माळ पाणी केलं तरीही चालू शकतं. जर या नवरात्री दरम्यान एखाद्या स्त्रीला अडचण आलेली असेल तर त्या स्त्रीने पाच दिवस जे विटाळायचे आहेत ते पूर्णपणे पाळावे. त्यानंतर पुढचा नियम असा आहे मित्रांनो की अतिशय महत्त्वाचा आहे. नवरात्रीचे जे नऊ दिवस असतात ते सर्वात शुद्ध आणि पवित्र मानले गेले आहेत. या दिवसांमध्ये सर्वात जास्त महत्त्व पवित्रता, स्वच्छता आणि सात्विकतेला आहे. त्यामुळे आपण या दिवसांमध्ये मांसाहारही चुकूनही करू नये आणि त्याचबरोबर धूम्रपान, मद्यपान हे सुद्धा पूर्णपणे टाळावे.
मग एखाद्या व्यक्तीचा उपवास असो किंवा नसो, पण बाकीच्यांनी पण ह्या नियमांचे पालन नक्कीच करावं. त्यानंतर पुढचा नियम आहे तर नवरात्रीच्या नऊ दिवसात आपल्या घरात अखंड दिवा लावलेला असतो आणि अखंड दिवा लावलेला असताना कोणीही कुठेही घराला कुलूप लावून जाऊ नये. कोणाला कामानिमित्त जर बाहेर जायचं असेल किंवा प्रवासासाठी जायचं असेल ना, तर घरी एक तरी सदस्य नक्की असावा, कारण आपण अखंड ज्योत पेटवलेली असते आणि ही अखंड ज्योत कोणत्याही कारणाने विझू नये याची विशेष काळजी घ्यावी लागते. आणि जर तुम्ही नोकरीनिमित्त बाहेर जात असाल आणि सकाळी जाऊन संध्याकाळी जर माघारी येत असाल तर सकाळी जाण्यापूर्वीच दिव्याची वात काढून दिव्यामध्ये तेल घालावे आणि मग तुम्ही जाऊ शकता. आणि संध्याकाळी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवूनच आपल्याला त्या दिव्यांमध्ये तेल घालायचं आहे. ही गोष्ट मात्र तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. मित्रांनो, कोणीही बाहेरून कुठूनही जाऊन आला तर स्वच्छ हातपाय धुवूनच आपल्याला त्या दिव्यामध्ये योग्य त्या प्रमाणामध्ये तेल घालायचं आहे. ज्यांनी नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास धरलेले आहेत त्यांनी शक्यतो दिवसा झोपणे टाळावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने अंथरुणाऐवजी जमिनीवर झोपावे आणि तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर फक्त चटईवर झोपावे. मात्र झोपेसाठी तुम्ही पलंग, बेड, गादी वापरणे पूर्णपणे टाळलं पाहिजे. नऊ दिवस गादीशिवाय झोपा. त्याचबरोबर नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये चामड्यांच्या वस्तू आपल्याला चुकूनही वापरायच्या नाहीत. मग ती चप्पल, पर्स किंवा बेल्ट असो, अशा कोणत्याही चामड्यांच्या वस्तू या दिवसात आपण वापरू नयेत. चामड्यांच्या वस्तू या अशुद्ध असतात, त्यामुळे त्या वापरू नयेत आणि या दिवसांमध्ये विकतही घेऊ नयेत. तसेच उपवास करणाऱ्या व्यक्तीने आपल्या वागण्यात क्षमा, उदारता आणि उत्साह आणावा. वासना, क्रोध, लोभ आणि आसक्ती पाहून दूर राहावं. उपवास करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे अनुसरण करावे. मनाला संयमात ठेवावे. कोणालाही अपशब्द बोलू नये. प्रति अतिशय निर्मल्य मनाने, प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने हे व्रत करावे. श्रद्धेने केलेले कोणतेही व्रत हे उत्तम मानले गेले आहे, कारण देव हा भक्तीचा भुकेला असतो. त्यामुळे यथाशक्ती यथासंभव आपल्याला हे व्रत करायचे आहे. तसेच या दिवसांमध्ये कोणीच महिलांचा अनादर करू नका. अर्थात नेहमीच महिलांचा आदर केला पाहिजे, पण या नऊ दिवसांमध्ये तरी आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे, कारण नवरात्र हा एक असा सण आहे की यामध्ये दुर्गादेवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे हा सण आपल्या सभोवतालच्या महिलांचा आदर करणारा असावा. दुर्गादेवी पण स्त्री शक्तीचं रूप आहे, त्यामुळे केवळ या नऊ दिवसांसाठीच नाही तर दुर्गेचे आशीर्वाद मिळवण्यासाठी महिलांचा आदर करण्याचे नेहमी लक्षात ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि ज्ञानवर्धक motivational चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनललाही जरूर सबस्क्राईब करा.